साधं तुमचं काम आहे सांगा मी यादी दिली एका गावची, त्यांच्या अधिकारी किती
समोर जाऊया. जरा मागे येऊ द्या. त्या सरांना
घ्या की मग.
नियमानुसारच सांगतायत ते, नियमाच्या बाहेर जाऊन नाही. परत काय घसा बोललो आम्ही, अजून ओरडून बोलायचं का?
साहेब, दोन हजार सतराचा जी आर सुद्धा आहे. भावाला व्हॅलिडिटी दिली म्हणल्यावर त्याच्या भावाला द्यावीच लागते.
किती दिवसात कराल मला ते सांगा. पूर्णच्या पूर्ण होणार सगळी ऑगस्ट पर पंधरा ऑगस्ट बघा, मी परत चौदा ऑगस्टला इकडे येतोय. एक मिनिट, मी या संदर्भात ना ते चौदा गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा आहे, त्याला कुठेतरी यश काही लोकांना आलेलं, अजून भरपूर काही पुढे जायचंय आमच्या समाजाला. पण आज जेवढा लढा यशस्वी झाला, त्या लढ्याला यशस्वी झाल्यानंतर ज्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे तेवढ्या लोकांना तर न्याय आता मिळाला पाहिजे. बाकी पुढचा लढा चालत राहील. परंतु माझं असं म्हणणं आहे, सोमवारी तुम्ही बैठक घ्या. मी चौदा ऑगस्ट पर्यंत डेडलाईन देतो. चौदा ऑगस्टला मी स्वतः येतो, बैठक लावा आणि चौदा ऑगस्ट पर्यंत यातली सगळी प्रकरणं निकाली निघाली पाहिजे.
हे आम्हाला मान्य नाही.
एक सर रिक्वेस्ट, जे संशोधन अधिकारी आहे, थांबा एक मिनिट, संशोधन जे अधिकारी आहे
नाही नाही मान्य नाही. आज मुलांचे ऍडमिशन आहे. नाही, थांबा थांबा.
बाबा, चौदा ऑगस्ट
सर,
नाही नाही मुलांची नाही साहेब, तुम्ही ह्याच्या आधी पण सांगितलं होतं.
पर्यंत निकाली काढायला लावलंय ना.
साहेब ऍडमिशनच्या तारखा निघून चालले साहेब,
हे गेंडाची साहेब,
त्याला चौदा त्याला एक महिना द्यायचा कशासाठी पण?
ऍडमिशनच्या तारखा निघून चालले साहेब.
हे गेंडाची कातडी बघायला अधिकारी येतं.
नाही नाही, मी काय सांगितलं,
नाही नाही, ह्यांना कारवाई झाली पाहिजे ह्यांच्यावर. तुम्ही ह्यांना साहेब, तुम्ही तीन वेळा झालं, तुम्ही तुम्ही साहेब,
कामं अडतील ना, आपण कारवाई करू, पण माझा ऐका ना जरा.
संशोधन जो अधिकारी आहे,
एक मिनिट,
आणि
ऐकून
आपण तीस
मंत्री महोदय,
घ्या सर, थांबा
तारखेपर्यंत तीस
साहेब,
एक मिनिट, थांबा एक मिनिट.
तारखेपर्यंत मुदत द्यायची
साहेब त्यांना
संशोधन अधिकाऱ्याला त्याच्याकडे चार पाच चार्ज.
ना. ऐका, अरे राजा, आणि आमची जबाबदारी आहे, आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आम्ही जर एकदा सांगितलं म्हटलं तर ते काम व्हायला पाहिजे. चुकीचं काय म्हणतो, जे कायद्याच्या कक्षेमध्ये आहे तेच वागतात ना. काय चुकीचं आउट ऑफ वे जाऊन ते करत मारत नाही ना.
मागच्या वेळेस साहेब आपण हेच उदाहरण दिलं होतं.
ना मी थांब ना जरा, थांब.
डायलॉग नाही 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 अहो, प्रत्येक जण आम्हाला समोर
हे
अरे बरोबर आहे ना, पण मी
ना.
नाही नाही, हे डायलॉग बाजी नाही साहेब, हे डायलॉग
मी उतरलो, काम करतोय, जरा थांब ना, शांत राहा
नाही नाही,
नाही नाही,
ना जरा.
मग तुम्ही साहेब डायलॉग म्हणता.
ऐका, हे हे नाही
अरे शांत राहा ना, अरे
अहो, तळमळ ना आमची.
नाही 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 नाही, हे डायलॉग बाजी नाही.
डायलॉगच बोलतोय, शांत राहा ना जरा, मी करतोय ना काम.
नाही सर, साहेब काय झालंय, शिक्षण मुलाचं शिक्षण
आम्ही काही चुकीचं तुम्हाला जेवढा अभिमान आहे तेवढा
नाही, पण तुम्ही साहेब आमच्या तळमळीला जर तुम्ही डायलॉग म्हणत
मुलाचं
आम्हालाही अभिमान आहे.
असाल तर प्रमाणपत्र निघणारच नाहीत ना.
शिक्षण होत नाही,
करतो मी, शांत करतो.
मुलाचं शिक्षण नाही नाही
अधिकारी काम करणं गेलाय, आमची तळमळ एवढीच आहे साहेब.
ऐका बघा कलेक्टर साहेब, हे
हे नाही नाही साहेब, एक मिनिट ऐका.
अहो, आदर्श
नाही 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 नाही,
जरा थांबा रे, बोलू द्या ना जरा,
तुम्ही
ओके.
जरा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या जरा, मला
व्हॅलिडिटी विषय बाजूला राहू द्या. नाही नाही, पण तुम्ही ते डायलॉग बाजी असलं काही बोलू नका. नाही नाही, डायलॉग बाजी
अहो, डायलॉग पाहिजे
बोलू द्या.
असलं काय बोलू नका.
ऐका
म्हणजे तळमळ आहे ना
नाही
जरा, बोलू द्या.
आमची,
नाही, तसं नका. डायलॉग ही तळमळ आहे
आम्ही हे बा
आमची तळमळ आहे.
आमची, ही आमची तळमळ आहे, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
एकदा दोनदा नव्हे तीनदा. मग तळमळ माझी पण तेवढीच आहे
नाही नाही, हे डायलॉग
हे बाई
जेवढी तुमची आहे ना.
बाजी नाही, डायलॉग
अहो साहेब, तुम्ही तळमळ
साहेब, आम्ही
बाजी
दाखवता पण
माझी जेवढी
नाही,
अधिकारी लोक काम करतात ना,
आज उदाहरणाचं आणलंय साहेब.
नाही नाही, हे डायलॉग बाजी आहे का?
अधिकारी लोक काम करतात ना साहेब.
नाही नाही साहेब, तुम्ही ऐका की, तुम्ही डिमांड घालून दिले, पण मला सांगा, तुम्ही
तुम्हाला प्रत्येक वेळेस बैठक आम्हाला तुम्ही आलात, मी मी तुम्हाला करेन. हा, जरा करत नाही हे मला सांगा.
अहो, सामाजिक साहेब, सामाजिक न्याय मंत्र्याचं आणि पालकमंत्र्याचं जर अधिकारी ऐकत
तुम्ही तुम्ही त्या अधिकाऱ्याला फोन केला तर अधिकारी ऐकत नाही, काय
कसं करत नाही मी बघतो ना आता.
नसेल तर आमचं गोरगरिबाचं कसं ऐकेल अधिकारी?
कसं करत नाही मी बघतो ना, मी बघतो ना कसं करत नाही मी बघतो ना आता.
साहेब, याला तुम्ही त्याला फोन करून त्याला समजावून सांगितलं होतं.
हे आता तीन तीन वेळा त्यांना जर फोन करून सांगितलं असेल तर ते बरोबर नाही.
आता ऐका साहेब, बाबा हे उदाहरण समोर तुमच्या
नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने काम करायला लागेल, मी सांगतो तुम्हाला. नाही, रिपोर्टिंग नाही. असं तीन तीन वेळा जर पालकमंत्र्यांनी सांगून जर ते चुकीचं पोरांचे जर आयुष्य बर्बाद होत असतील तर ते चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला.
साहेब, ते बहिणीची व्हॅलिडिटी आणि भावाला व्हॅलिडिटी देत नाहीत.
आता हा हे
उदाहरण आहे, या इकडे समोर.
घरातल्या घरात घरातल्या घरात व्हॅलिडिटी देत नाहीत ते.
उदाहरण दिलंय.
आता शे- आता शेजा ऐका फक्त.
शिरसाट साहेबांना फोन लावा.
एक मिनिट थांबा रे जरा. आईराव नमस्कार. आता मी तुम्हाला दोन वेळा फोन केला होता. ज्या काही तक्रारी मराठा समाजाच्या आमच्या लोकांच्या आहेत त्याबद्दल तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की साहेब मी ताबडतोब त्यावर कारवाई करतो आणि सगळे सर्टिफिकेट इश्यू करतो. मी त्याही वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की बेकायदेशीररित्या काही नको, कायद्याच्या कक्षेमध्ये प्रताप सरनाईकला जर मिळतं तर प्रताप सरनाईकच्या भावाला मिळालं पाहिजे. त्यांची हीच मागणी आहे. ते काय असं सांगत नाही की प्रताप सरनाईकला मिळालं त्याच्या मामे भावाला, त्याच्या मावस भावाला मिळालं पाहिजे असं ते सांगत नाही.
साहेब, दोन हजार सतराला जी आर देखील आहे.
माझं असं म्हणणं आहे की जर असे सगळे निर्णय झालेले असताना जर तुमच्यामुळे शासनाला जर त्रास होत असेल, आम्हाला जर अडचणी निर्माण होत असेल, पालकमंत्री म्हणून आम्हावर जर किंवा आमच्या मंत्र्यांवर जर लोक बोलत असतील, हे चुकीचं आहे आणि तुमच्यामुळे या घटना घडत आहेत. जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला.
नाही, आपण पालकमंत्र्याचा कारवाई करा आता.
अहो कमिटी सदस्य सचिव गेले असतील बाहेर, तुमच्याकडे चार्ज आहे की नाही?
दोन तीन वेळा झाले. हा.
तुमच्याकडे चार्ज आहे. आता मी बोलून एक दीड महिना झाला, तेव्हा ऍडमिशनचा प्रश्न होता आणि मी तुम्हाला तेही सांगितलं होतं की ऍडमिशनचा प्रश्न पोरांचे आयुष्य बर्बाद होतात, एक वर्ष वाया जातं त्यांचं. नाही, तुम्ही आहात कुठे आता? कुठे घर म्हणजे कुठे आहात तुम्ही?